काय तुम्ही आता मी याच्या अगोदर मोपा नगर उपाध्यक्ष या पदावर मी सुद्धा होतो त्यावेळेस त्यावेळेस सुद्धा मला जनतेनं चांगला साथ दिला आणि निवडून आणलं मोपा गावातील ज्या काही समस्या आता याच्या अगोदर जे काही राहिलेल्या समस्या आहेत त्या सगळ्या पूर्ण मी पूर्ण करणार आहे पाण्याची समस्या जो पाणी तर आमच्याकडे भरपूर आहे पण शुद्ध पाणी जे वॉटर ट्रीटमेंट प्लांट आम्ही आदरणीय केदार साहेबांच्या याच्यानं आम्ही या ठिकाणी केदारसाहेबांनी जे वॉटर याच्यासाठी जलजीवन योजनेसाठी पैसे दिले होते त्याच्यात फक्त एकच होतं का पाणी भरपूर आहे पण शुद्ध पाण्याचा याच्या पुरवठा होत नाही ते आपण गावाला शुद्ध पाणी नक्कीच देऊ यापूर्वी यांची सत्तावधी आणि विकास केलेला नाही असा विरोधकांचा आरोप आहे विकास विरोधक तर विरोधाची भूमिका निभावणारच आहे या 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 अगोदर साहेबांनी आमच्या आमच्या इथे नऊ ते दहा करोड रुपयाची का कामे मंजूर करून दिली आणि ते पूर्णतः आम्ही नेली म्हणजे बाजार उठा म्हणा बाराचा बाजार उठा महिलांसाठी महिला कौशल्य विकास केंद्र हिंदू स्मशानभूमी ती मधुगंगा मधुगंगा जी नदी आहे त्याच्यावर आम्ही एक रिटेनिंग वॉल बांधली म्हणजे मधुकाना दोन तीन ठिकाणी आम्ही जिथे जे असे साहेबर नगर परिषद शाळेची इमारत जे सव्वा तीन करोड रुपये साहेबांनी आम्हाला त्यासाठी दिले दिली सगळ्या विकासाच्या कामे आदरणीय सुनीलजी केदार साहेबांच्या नेतृत्वातही तिथे झाले या भागातील सिटी सेवेचा प्रश्न असो पोलीस ठाणे किंवा जलसिंचनाची सुविधा ही भाजप शासन काळात झाले झाली आहे अशा पद्धतीचं बोललं जात आहे ना हे चुकीचं आहे पोलीस स्टेशन साहेबाच्या वेळेसच मंजूर झालं अजून तयार व्हायचं हे सगळं साहेबांना त्यावेळेस दहा वर्ष अगोदरच ते प्रस्तावित होतं त्याला पुढं नेण्याचं काम त्यांनी केलं असेल पण केलं तरीच साहेबांनीच केलं काय म मोप्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं तुमच्या मनामध्ये कुठली ब्ल्यू ब्ल्यू प्रिंट आहे आता आपल्याला पुढं युवकांसाठी ग्रीन झिम्प आहे त्याचं शरीर शरीर चांगलं राहिलं पाहिजे त्याच्यासाठी स्विमिंग पूल आहे महिला वृद्ध महिलांसाठी एक चांगला गार्डन आहे का ज्यांचं संध्याकाळच्या वेळी ते फिरपटक मारून आपलं म्हातारपणातलं सगळे हे करू शकेल आणि आठवडी बाजार बैल बाजार आमचा आमच्या इथं खूप प्रसिद्ध बैल बाजार आहे त्याला मोठं करण्याचा मोठं रूप द्याचं त्या तिथे बाहेरून येणारे सगळे शेतीवाले लोक आजूबाजूचे सगळे कास्तकार लोक त्यांना चांगल्या सुविधा द्यायच्या मित्र पक्षावर उभाट लढत आहेत अशा वेळेस तुमचा विजय अवघड होईल असं मला वाटतंय का नाही असं मग वाटणार नाही उबाटा हा पहिल्यांदाच शिवसेना हा पहिल्यांदा तिथं एवढ्याच याच्यावर लढ लढून राहिले डी जी पी पी सुद्धा आहे आणि डीजी पी म्हणजे कसा त्यांच्यात आता फूट पडली त्या कारणानं त्याचा फायदा आम्हाला नक्की केदारांचं प्रस्थ आहे या जी परंतु अलीकडेच भाजपचे आमदार विजयी झालेले आहेत अशा वेळेस काँग्रेसचा विजय विजयामध्ये अडथळा निर्माण होईल आम्हाला आमच्या नेत्यावर पूर्णपणे विश्वास आहे आदरणीय साहेबांनी साहेबांनी तळागात जाऊन आपले कार्यकर्ते आपले सगळे लोक जमवले आहेत आणि त्यांचा त्यांच्यावर सगळ्या कार्यकर्त्यांचा सगळ्या लोकांचा विश्वास आहे मोक्यातील जनतेना तुम्ही काय आव्हान करणार या निवडणुकीमध्ये मी एवढंच सांगणार आहे की आपण मला जर निवडून दिलं माझ्यावर एक विश्वास टाकला याच्या अगोदर तुम्ही याच्या अगोदर विश्वास टाकला आणि ते मी पूर्ण करण्यास पूर्ण केला यानंतरही जर तुम्ही मला साथ दिली पूर्ण केला तर तुमच्या सगळ्या ज्या काही गरजा ज्या काही तुम्हाला हे असेल तर पूर्ण करायचा मी प्रयत्न केला